नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी Top कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण गायगोठा तसेच सिंचन विहीर आणि इतर रोजगार हमीची कामे याविषयी जी नवीन यादी आलेली आहे ती यादी आपण पाहणार आहोत. ती यादी आपण मोबाईलवरून कशी पाहता येईल हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर नरेगा असं टाईप करायचं आहे. नरेगा असं टाईप केल्यानंतर आपण सर्च करायचं आहे. नरेगा हे टाईप करून आपण सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर सुरुवातीचीच वेबसाईट आहे ग्रामपंचायत नरेगा, यावरती क्लिक करायचं आहे. सुरुवातीची वेबसाईट येईल ग्रामपंचायत नरेगा, यावरती क्लिक करा. आपण पाहू शकता ही सुरुवातीचीच वेबसाईट आहे ग्रामपंचायत नरेगा. यामध्ये डाटा एंट्री असेल, रजिस्ट्रेशन वर्क असेल, सर्व प्रकारचे यामध्ये जॉब कार्ड असेल, जॉब स्लिप असेल, MSRT registration असेल, हे सर्व आपल्याला या वेबसाईटवरून पाहायला मिळतं. तर आपल्याला ग्रामपंचायत नरेगा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक स्टेट असा एक ऑप्शन दिसतोय. आपण पाहू शकता स्टेट यावरती क्लिक करायचं आहे. इथं आपण पाहू शकता इथं स्टेट यावरती क्लिक करायचं आहे. इथं स्टेटवरती क्लिक केल्यानंतर इथं आपलं महाराष्ट्र हे सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र यावरती क्लिक करा. त्यानंतर इथं डाव्या कोपऱ्यामध्ये सर्व जिल्ह्यांची यादी येईल. आपण पाहू शकता यामध्ये सर्व जिल्ह्यांची यादी आहे. यामध्ये आपला जिल्हा यामध्ये निवडायचा आहे. पाहू शकता आपण सर्व जिल्ह्यांची यादी आली आहे. यामध्ये आपला जिल्हा यामध्ये सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर परत डाव्या कोपऱ्यामध्ये ब्लॉक म्हणजे आपल्या तालुक्याची नावे आली आहेत. जो तालुका असेल तो यामध्ये तालुका निवडायचा आहे. ब्लॉक निवडून घ्या म्हणजे तालुका. त्या तालुका निवडल्यानंतर इथं पंचायत म्हणून एक डाव्या कोपऱ्यात ऑप्शन आहे पंचायत म्हणून आपली ग्रामपंचायत जी कोणती आहे त्यामध्ये सिलेक्ट करा. इथं ग्रामपंचायत सिलेक्ट करा कोणती आहे ते. इथं ग्रामपंचायत मी सिलेक्ट केली आहे. इथं सुरुवातीला जॉब कार्ड रजिस्ट्रेशन असेल, सर्व प्रकारचे जे ग्रामपंचायतमार्फत नरेगाची कामे केले जातात ही सर्व कामे यामध्ये असतात. इथं R5 हे एक ऑप्शन आहे, त्यामध्ये 2 नंबरचं आहे list of work. List of work यावरती क्लिक करायचं आहे. 2 नंबरचं list of work. List of work केल्यानंतर वर्क कॅटेगरी इथे विचारेल, इथं वर्क कॅटेगरी टाका, तर ऑल करा. वर्क स्टेटस यामध्ये सुद्धा ऑल करा आणि फायनान्शियल इयर 22-23 हे निवडायचं लक्षात ठेवा. हे निवडल्यानंतर आपोआपच आपल्यासमोर आपल्या गावातील रोजगार हमी अंतर्गत जी कामे चालू आहेत त्याची सर्वांची लिस्ट येईल. जो कोण लाभार्थी आहे लाभार्थी आणि जे रोजगार हमी अंतर्गत काम चालू आहे याचे हे पाहू शकता. गोठा कॉन्क्रिटीकरण, परत मूत्रखड्डा, गव्हाण, शेड ही सर्व कामे यामध्ये आहेत. परत यामध्ये पाहू शकता विहीर आहे, गोठा आहे, बायोगॅस आहे. जी जी कामे रोजगार हमी अंतर्गत होता त्या सर्व कामांची लिस्ट यामध्ये आपल्याला दिसेल. आपण पाहू शकता जी कामे आहेत त्यामध्ये त्या सर्व कामांची यादी यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर ही सर्व यादी आपण पाहू शकता. आपल्या गावातील जी रोजगार हमीची कामे आता सध्या चालू आहेत ती सर्व कामे आपल्याला या लिस्टमध्ये बघायला मिळेल. यामध्ये आपण पाहू शकता फळबाग लागवड असेल किंवा विहिरीचे असेल किंवा शेळी शेड असेल, आपण पाहू शकता. पण गोट्याचे कॉन्क्रिटीकरण असेल, हे सर्व रोजगार हमी अंतर्गत कामे येतात. यासाठी ह्या लिस्टमध्ये ही सर्व नावे आहेत. मित्रांनो, ही होते रोजगार हमी अंतर्गत येणाऱ्या सर्व योजनांची आपण लिस्ट मोबाईलवरून कशी पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.